सध्या सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्र राज्यात qureshi समाजाने जनावरे खरेदी विक्री सगळे बंद केलेले आहे. त्याचे कारण असे आहे की गोरक्षकाकडून त्यांची होत असलेली गुंडशाही, अत्याचार, अन्यायाविरोधात qureshi समाज जनावरे खरेदी विक्री सगळे बंद केलेली आहे आणि त्यामुळे राज्यातील जे शेतकरी आहे त्यांनाही फटका बसला आहे. आज स्थिती अशी निर्माण झाली, शेतकरी जनावरे कोणी खरेदी करू शकत नाही. त्यांच्या घरामध्ये जे असलेले टेन्शन वगैरे काय प्रॉब्लेम असतात त्यासाठी कर्जबाजारी असलेले शेतकरी किंवा त्यांच्या प- काही पैशाची आवश्यकता असते त्यासाठी त्यांनी जनावरे विकून आपला रो रोजमर्राची काय तर काय व्यवस्था करतात. आणि काही शेतकऱ्यांच्या घरामध्ये लग्न असतात, असे अनेक कार्यक्रम असतात, जे जनावरे ते बाजारात विकतात. आज स्थिती अशी आहे, मी सोलापूरच्या उत्तर सोलापूर मतदारसंघातील गुंजेगाव आणि ते हरणवाडी या परिसरातील एका गावात आलेलो आहे. त्या ठिकाणी एक शेतकरी आहे, त्यांच्या भाकड जर्सी गाई आहे, ते विक्रीसाठी तयारी आहे त्यांची आणि त्यांच्या घरामध्ये टेन्शन आहे खूप, त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. परंतु हे जनावर आजारी असल्या कारणामुळे कोणी घेत नाही. आजारी नसेल सुद्धा qureshi समाज किंवा जनावरे घेणारे लोक कोणी जनावरे घेत नाही. आपण पाहू शकता, हे जनावर बघू शकता, जर्सी गाय किती दिवसापासून ही आजारी आहे?
पंधरा दिवस, पंधरा वीस दिवस झाले सध्या आजारी आहे.
वीस वीस दिवस झाला आजारी आहे.
किती दिवस?
वीस दिवस झाला आजारी.
वीस दिवस झाले हे जनावर आजारी आहे. त्याच्या खूप अ, दवाखाना वगैरे अकरा हजार पर्यंत अजून जाणार आहे.
हो हो, दवाखाना केला, अकरा हजार गेले सर. हा.
आता ते शक्यता अशी आहे, हे जनावर विकू शकत नाही आणि कोणी घेत पण नाही. चांगली असेल सुद्धा कोणी घेत नाही. आज स्थिती अशी निर्माण झालेली आहे आणि जनावरे qureshi समाजाने जे बंद पुकारलेले आहे त्यामुळे तुम्हाला काय त्रास व्हावा लागले?
त्रास म्हणजे आपल्या घरात आजारी माणूस आहे. ह्या गाईच्या जीवावर आपण दुधाचं काहीतरी कष्ट येईल, याला जनावरला अन्न बिन्न चारून आपला जे परपंच भागतंय, निदान घर बाजार तर भागतंय म्हणून हे जनावर आपण घरी सांभाळले. पण ह्या जनावरला आज तेरा हजार रुपये गेल्यात. ह्या जनावरांना आपल्याला खाऊ पिऊ घालून ह्याला खर्च आज तेरा हजार रुपये झालाय. माझ्या समोर डॉक्टर येतोय, समोर सगळं करतोय, तरी सुद्धा आपल्याला फक्त ह्याचा तीन हजार फायदा झालाय. तीन हजारापेक्षा जास्त फायदा नाही. रोज दोन दिवसाला एक डॉक्टर आपण खर्च करतो, आला की डॉक्टर दोन हजार रुपये बिल केल्याशिवाय जात नाही.
आता तुम्ही विक्री करायची आहे का ह्याला?
ह्याला विक्री करायचं आपल्या कोणच घे नाही.
कोणी घेत घेतं का कोणी? आता जनावर तुम्हाला विकायचे आहे
हो, विकायचं आहे.
हा, विकायचं.
परंतु कोणी घेत नाही आणि जर तुम्ही विकायला गेले तर तुम्हाला गोरक्षका लोकांनी तुम्हाला अडवणार.
हा, घेत नाही.
मग त्यासाठी सांगा की
अडवणार, कारण का ह्- ह्यांच्यासाठी बी, कारण का गाड्या अडवा लागले सगळे ह्यांच्यासाठी.
तेच म्हणा लागले की
हा, ह्यांच्यासाठी बी बंदी आली. जर ही विकलं तर घरात माणूस आजारी आहे आपलं, त्याचा काय तर फायदा होईल.
हा नाही, गोरक्ष हा
हे मला गेल्या सोमवारी फोन आलता, आम्ही काय गाई नेऊ शकत नाही, आमची गाडी कामतीत घावली म्हणून फोन आलता मला, त्यासाठी मी कॅन्सल केलं.
हा हा हम्म
जर पुन्हा जर तुमची सहमती असेल तर मी अखंड हिला विकू शकतो, कारण का मग घेत नाही ती, त्यासाठी तर कोणच घेत नाही.
विकू शकत घेणार कोण? कोण घेणार आता?
मला तुम्हाला काय विचारायचं?
सध्या जी स्थिती समोर आहे, qureshi समाजाची आणि शेतकरी लोकांना अत्यंत त्रास होत असल्यामुळे सध्या चर्चेचे विषय चाललेले आहे, याबाबत हा सांगा मला.
हम्म ही गाय हा याबाबत सांगतो, ही गाय आजारी आहे.
हा
ही गाय एक येत दिलेली आहे.
हम्म
ह्या गायचा विषय काय झाला, आमच्या घरात एक म्हातारा आजोबा माणूस आहे, तो आजोबा आजारी आहे सध्या.
हा
आजारी असल्यामुळे ह्या गायला आम्हाला ऐकताही नाही, कारण qureshi समाजानं पूर्ण बंद पुकारले.
हम्म हम्म
ह्या बजरंग दलाच्या गुंडशाहीमुळे ह्याने हप्ते कुणाला काय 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 वेळेस तर त्यांचं चर्चा अशी झाली की गुरं गोशाळेतनं नेऊन विकून खाल्लीत, अशी काय गोष्ट झालीत.
हम्म
त्यामुळे ही गाय आम्हाला आता सध्या विकता येणार नाही. तर ह्या गोरक्षकवाल्याने काय केलं पाहिजे, ही गाय नेऊन आम्हाला दहा हजार असो पाच हजार त्यांनी मदत करावं, ही पाळून बघावं एकदा आजारी पडलेली, नाहीतर दवाखान्यात नुसता खर्च द्या, अशी आमची एक मागणी आहे.
हम्म हम्म
नाहीतर सहज सरकारला सरकार काय करावं, सरकारला जर वाटत असेल सरकारनं काय करावं, आम्हाला ह्याची किंमत द्यावं आणि सरकारनं त्या गोशाळेत नेऊन गुरं सोडावं.
म्हणजे सरकारनं गोशाळेत नेऊन सोडली का ती खर्च करा म्हणावं सरकारला, आणि जर गाय नीट झाली तर सरकारचे पैसे मी देतो.
हम्म हम्म
हा, मी सरकारचे पैसे देतो, ही गाय नीट झाली तर सरकारचे पैसे देतो.
हा, याचं योग्य. आणि सगळी ही हप्ते खाणारी गोरक्षकवाली आहे ती पूर्ण, जेवढी आता जी म्हणते ती मसर खाणारी, मसर विकू देत नाही ती, गुरं विकू देत नाही ती म्हणते ना, ही खाली पैसे खायसाठी आहेत, बाकी काही सुद्धा नाही.
हम्म
ह्यांचा धंदा कसा बंद पडतो ह्याच्यावरूनच अभ्यास आहे त्यांचा. धंदा जर बंद पडला तर ह्यांनी मेली नाहीतर
नाही, आता सध्या जे जनावरे खरेदी विक्री qureshi समाजाने बंद केला, आता अडचण निर्माण कुठे झाली की गोरक्षकाकडून जे त्रास होत आहे त्यामुळे तुमची परिस्थिती काय चालली?
हा ही तेच तर ते तर असं. मग ही परिस्थिती म्हणजे आता ही गाय विकता ना आम्हाला,
मग हेच गाय नाही म्हणलं तर कोणतीही गाई विकती येत नाही.
ही कुठलीच गाय विकता ना. अशी अनेक गुरं आहेत आमच्या गावात गुंजावामध्ये.
नाही, काही हिंदुत्ववादी नेते लोक म्हणतात हे सगळे जे गाय आहे सगळे गोमाता आहे म्हणून सांगतात.
हा गोमाता कशाला म्हणते ती? ऐका, गोमाता कशाला म्हणते ती? पाचशे वर्षा पाचशे वर्षापासून खिलारी गाय आलेली आहे.
हा
जर्सी गाय नाही गोमाता, जर्सी गाय गोमाता आहे का?
हम्म
का सगळ्या सगळ्या आया बहिणीच होतीत का? मग उद्या लग्नच करायला नाही तेव्हा कोणी,
हम्म
उद्या लग्नच करायला नाही तेव्हा सगळ्या बहिणी झाले, संन्यासच घ्यायचं का? एक गोष्ट सांगितली. मग गो ही किती वर्ष झालं, एक तीस वर्ष झाले गाय आली, मग ह्याला गोमाता झाली का?
हम्म
खिलार गायला गोमाता म्हणते ती, त्याला मान्य करतो आम्ही. खिलार गाई विकणार नाही, काय सुद्धा नाही, जागेवर पुरू. पण खिलार गाय तुम्ही गोमाता म्हणा ना, म्हणजे जर्शी गायला गोमाता म्हणतात का? म्हणजे उद्या कुत्रं बी चाललं त्याला माताच म्हणायचं का? वाटण येणार
नाही नाही गो
एक अजून एक गोष्ट अशी आहे की काही नेते लोकांनी, जे राजकारण करणारे जे नेते आहेत त्यांनी म्हणतात qureshi समाजाने बंद पुकारला, परंतु शेतकऱ्यांना काही अडचण नाही, शेतकऱ्यांना काही त्रास होत नाही म्हणून असा आरोप करतात.
हा हम्म हा शेतकऱ्याला अडचण ऐक ऐका, शेतकऱ्याला अडचण शेतकऱ्याला अडचण नाही अशी कधी झाले का?
अशी
शेतकऱ्याला अडचण ही पाच हजार जर आलं, एखादा खाता ठिक्क म्हणा, एखादा म्हणा दवाखाना म्हणा, एखादा म्हणा कुठलं तर गोष्ट साथ देते का? का सरकार पैसे देते?
तुम्ही काय म्हणता काका?
आजी
काय म्हणते गाई आहे ना, आम्ही काय तर होईल म्हणून त्यासाठी ठेवलेली होती, पण आता मालक आमचा आजारी आहे, ती आता गाईच आजारी पडली, मालकाचा कसं व्यवसाय आमचा चालायचा एखाद्या दिवस नाही.
हा, कोण खरेदी करत नाही काही
आता विचारलं, आता सगळे जवळपासच्या गावाल्यासना विचारलं, कोण नाही नाही ती कोण आता सध्या.
qureshi आणि हा मग आता कसं करणार आता काय सरकार सरकारकडे काय तुम्ही हे करणार आहे?
काय आता काय आता काय
मग तशी तुमच्याकडे सोय सुविधा काय तर असली तर त्याचा काय तर पर्याय करा. एखाद्या दिवस नसल्यावर आता आम्ही तर काय करणार, असलं तर सोयीमध्ये काय बसत असलं तर बसवा तुमच्या.
तुम्ही काय म्हणता ताई?
आता हे येवजण
सध्या शेतकऱ्यांना त्रास होत आहे, कारण काय जे जनावरे खरेदी विक्री सगळे बंद आहे,
मग त्रास आहेच हो सध्या आता ह्याच्या जीवावर माणूस.
ते माहित झालं सगळं.
मेन मुद्दा हे तुम्हीच नव्हे तर कमीत कमी तर कोट्यवधी शेतकऱ्यांना ह्याच्या फटका बसलेले आहे. त्यासाठी आता ही जनावरे तर विकणार नाही आणि कोणी घेणार पण नाही, अशी स्थिती झालेली आहे.
नाही,
तुमच्या फायदा आहे का नुकसान आहे ह्याच्यात?
नुकसानच आहे, नुकसानच आहे.
नुकसानच आहे सध्या, लय
नुकसानच आहे सर.
मग काय करणार आता, काय सरकारकडे काय तुम्ही हे करणार?
नुकसान आहे सध्या सर आमचं सध्या.
एक एक मिनिट सांगतो.
सरकार कुठं काय अपेक्षा असली तर मिळत असली तर मिळवून द्या एखाद्या वेळेस,
सरकारकडं जे अपेक्षा आहे, ह्या घरात एकच पोरगा आहे एकुलतं कमवणारा, त्याला डोनेशन भरायचं आहे सतरा हजार रुपये.
हा हम्म हा
ह्या गाईच्या जीवावर आपण त्या पोराला शाळेला पाठवा लागला.
हम्म
ह्या गाईनच नाही काय उत्पन्न दिलं तर त्या पोराच्या शाळेचं वांद येते, घरातलं वांद येते.
हा
ही एकटं बाय माणूस म्हणून किती कामाला जाऊन पैसे कमवणार आहे?
होत नाही.
आता तुम्ही सर्वजण जाऊन घरात बघा त्या मालकाची अवस्था बघून आले ते सगळेजण बघून.
काहीच होत नाही. एका बाईच्या जीवावर घर चालत नाही. कोणी बी असू द्या, एका माणसाच्या घरावर जीवावर घरच चालत नाही.
हम्म
आणि जर ह्या गाईनं जर दोन पैसे दिलं, ह्याला काया फ्याला घालून आपण गोमाता सांभाळून जर ह्यानं जर दोन पैसे दिलं तर शेतकरी टणटणीत हुशार राहतून कुशीनं राहतंय.
खंबीरपणे राहू शकते एखाद्या वेळेस.
बरोबर.
पण हे पांढरी गाय असू द्या गोमाता, जर ती कुठली कुठली प्रॉपर्टी ती ज्याने अडवलंय ती बजरंग दलनं जे अडवलंय त्या बजरंग दलला म्हणायचं घरी ज्याच्या घरी आपल्याला जिथं प्रॉब्लेम आहे त्याच्या घरी जाऊन गोमाताचं फक्त पैसे जे आजारी पडले त्याला पैसे पुरव म्हणाल, त्या बजरंग दलला मी अजिबात अडवत नाही.
बजरंग दल
हम्म
त्यानं गोमाता म्हणते ना बारकं मोठं जे आहे प्राणी, त्या बजरंग दलला एवढंच म्हणाव, आज आपल्या घरी गाय आजारी आहे, ह्या घरात तीन प्रॉब्लेम आहेत, ते तिन्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं सोल्युशन दे म्हणाव, मी समक्ष ही गाय सांभाळतो, हिला किती बी पैसे जाऊ द्या तेवढी मी गोष्ट सांभाळतो.
हम्म
आज ती म्हातारा घरातला गाईचा मालक तुम्ही सध्या सगळी बघून या परिस्थिती कशी आहे.
ते हाय असं कॅमेरा घेऊन जावा समोर, त्या मालकाची परिस्थिती बघा, घरची परिस्थिती बघा.
ही एकटी बाई
परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे की शेतकऱ्याकडे सध्या पैसे नाही. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये अशी निर्माण झालेली आहे की हे काय तर आपले जनावरे वगैरे असेल ते विकून काय तर काय दवाखाना वगैरे खर्च किंवा आता सांगितलेले डोनेशन वगैरे ते शाळेतले कॉलेजसाठी, अशी स्थिती शेतकऱ्याकडे आहे. सरकार याबाबत कुठलाही विचार करत नाही आणि त्यात जे जनावरे खरेदी विक्री करणारे जे लोक आहेत ते सुद्धा संपावर आहे. qureshi समाजाचे लोक संपावर असल्या कारणामुळे कोणतेही बाजारपेठमध्ये, जनावरांची बाजारपेठमध्ये जनावरे विक्री खरेदी बंद आहे. गेल्या अनेक दिवसापासून ही स्थिती निर्माण झालेली आहे. आता हे जनावरे हे जनावर जे आहे विकत कोणी घेत नसल्यामुळे त्यांच्या घरामध्ये पेशंट आहे, त्या पेशंटची स्थिती अत्यंत बिकट आहे. त्यांना काय झालं आहे ताई, काय झालेलं आहे का? हा,
हे झालेलं आहे, मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
मानक्याचा
मणक्याचे ऑपरेशन झालेलं आहे, त्यांना मणक्याच्या ऑपरेशनसाठी किती खर्च येणार आहे?
दोन लाख आलाय सध्या.
आज आज पत्र दोन लाख आलाय.
हा
इथून आता पुढच्या सोमवारी पन्नास हजार सांगितलाय.
हा
मग अडीच लाख रुपये आता सध्या आता सध्या घरात अन्न खायला पैसा नाही.
हा हा हा
मग ह्या गोमाताच्या जीवावर आपण कष्ट करायला चालू केलं होतं.
हा
त्या गो त्या गोमातानं नाहीच काय दिलं तर पन्नास हजार मधले जर दहा दहा हजार जर गेले तर आम्हाला दहा हजार रुपये फायदा असं मिळून आम्ही चाळीस हजार तर काय तर करू शकतो.
हा हा हम्म
मग तेवढंच नाही म्हणलं तुमच्या बजरंग दलानं सगळंच अडवलं तर आम्ही काही करू शकत नाही. आमच्या घरातला माणूस मेला आणि गोमाता मेली तर आम्ही कोणाकडे बघायचं? बजरंग दलला येऊन पैसे दे म्हणा.
हम्म
त्या बजरंग दलला पैसे मी शंभर टक्के मागणार. त्या बजरंग दलनं ज्यानं अडवलंय त्याला येऊन माग म्हणा.
बजरंग दल गोरक्षकामुळे हे जनावर विकू शकत नाही आणि स्थिती अशी निर्माण झालेली आहे. याबाबत सरकारने निर्णय घ्यावा. qureshi समाज किंवा शेतकरी समाजांच्या जी अडीअडचण आहे ती अडीअडचण संदर्भात सरकार और राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विचार करावा. यांची स्थिती असली बिकट झालेली आहे की सांगता येत नाही. Bureau report, Zamzam news India.